राजा छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक, ठाण्याचा डाळ आणि वाघ म्हणून ज्यांना संबोधलं जात होतं असे आपले धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आणि आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी फणी ग्रामीण एकशे चौतीस यांची ही जी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेचे आयोजक आहेत सन्माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब, सन्माननीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, समितीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विवेकभाऊ पंडित, माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, उपनेते शिवसेना ब- भाजपचे जिल्हा अध्यक्ष ढाकी साहेब, रामनाथजी, आपले जिल्हा प्रमुख देवानंदजी खरे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ महायुतीचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आज या ठिकाणी भव्यदिव्य अशी ही सभा या ठिकाणी आपण आयोजित केली. साहेब, या मतदारसंघामध्ये खूप निधी आपल्याला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला आहे. जे दोन हजार कोटीच्या वरती निधी आपल्याला या मतदारसंघामध्ये विकास कामासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. मेन म्हणजे मुख्य रस्ता हा भिवंडी वाडा मनोर हा जो रस्ता आहे हा प्रामुख्याने या सर्व मतदारसंघाची समस्या म्हणून हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याला आपण आठशे कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आणि काही दिवसांनी हा जो रस्त्याचं काम आहे ते चालू होणार आहे. त्याच्यानंतर अंजूर फाटा ते चिंचोटी मानकोली यालाही तीनशे कोटी रुपये त्याच्यामध्ये मंजूर केलेले आहे. दुसरा आहे आपला मेन रस्ता जे जोडणारा अंबाडी वाशिम सिरसाट यालाही तीनशे कोटी रुपये मंजूर केले. आणि तर अजून असे बरेचसे रस्ते आहेत त्या अंतर्गत गावाला जोडणारे रस्ते या दोन दोन ते अडीच वर्षामध्ये या माझ्या मतदारसंघामध्ये भरपूर असं विकास कामासाठी निधी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार महायुतीच्या या नेत्यांमुळं या मतदारसंघामध्ये मिळाला.
आणि खरोखरच माझ्यासारख्या आमदाराला या ठिकाणी पुन्हा एकदा संधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब हे आपल्या माध्यमातून मला पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी जी संधी या ठिकाणी मिळाली. साहेब, खूप या मतदारसंघामध्ये खूप काम आहे. म्हणजे आता वाड्यामध्ये आपण शंभर ते दीडशे कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून पाणी योजना असेल, जलजीवन मिशन असेल, आपण हजारोच्या संख्येत त्या ठिकाणी योजना मंजूर केलेल्या आहेत. या ठिकाणी एक ग्रामीण रुग्णालय आहे देव आंबाडीचं. साहेब, काही कारणामुळे ते थांबलेलं आहे, म्हणजे त्याचा टेंडरही झालेलं आहे, वर्क ऑर्डरही झालेलं आहे, काही जागा त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे ते थांबलं आहे. वाड्यालाही तशीच परिस्थिती आहे. शंभर खाटाचं हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे, मंजूर झालेलं आहे, पण त्याचं कामही अजून चालू होत नाही. आपण थोडीशी आम्हाला हेल्प केली तर या कामाला सुरुवात होईल. आणि अजूनही आपल्या या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून विविध योजना, म्हणजे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, अशा विविध योजना या मतदारसंघामध्ये आम्ही राबवल्या आणि सक्सेसही झाल्या. असे विविध उपक्रम आपण या ठिकाणी राबवले आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन की आम्हाला पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी आपण मला द्याल आणि तिसऱ्यांदा आपल्याला पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला मला पुन्हा एकदा निवडून द्यायचं आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा यांचे हात बळकट करण्यासाठी मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की मला पुन्हा एकदा आपण निवडून द्याल हीच आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.